हॅलो, हाय, नमस्कार. मी दीपिका पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. खान्देशी मेस असं ताईच्या चॅनलचं नाव आहे आणि त्यांच्या चॅनलचं आज आपण प्रमोशन करणार आहोत. तर खानदेशी लँग्वेजमध्ये त्यांचे व्हिडिओज आहेत, जसं की तुमना मला तर जास्त येत नाही, पण एक भाऊ आहे तर त्यांनी एक वाक्य फक्त मला शिकवलं होतं. लाईव्ह स्ट्रीम जेव्हा मी घ्यायचे तेव्हा ते म्हणायचे की ताई असं म्हणा की तुमना आमना लाईव्हमा स्वागत से, असं म्हणा ताई स्वागत करायला खानदेशी लँग्वेजमध्ये. तर मला काही येत नाही खानदेशी लँग्वेज, पण ताईचं चॅनल खानदेशी लँग्वेजमध्ये आहे. सगळं जे व्हिडिओमध्ये त्यांनी भाषा वापरलेली आहे ती खानदेशी भाषा वापरलेली आहे. तर आपल्याला जी भाषा सोपी जाते बोलायला त्याच भाषेचा उपयोग करून आपल्याला व्हिडिओज क्रिएट करायचे आहेत, जेणेकरून तुम्ही आत्मविश्वासाने बोलू शकता. तर ही एक गोष्ट मला ताईची फार आवडलेली आहे. तर छान आहे ताईचे चॅनल. ताईंनी लाँग व्हिडिओज क्रिएट केलेले आहेत, शॉर्ट्स व्हिडिओजसुद्धा आहेत. तर बस थोडेफार काही सजेशन्स त्यांना दिलेत आणि त्यांनी जर ते त्यांच्या चॅनलवरती वापरले तर नक्कीच अजून त्यांचं चॅनल पुढे जाण्यासाठी मदत होऊ शकते. बाकी ताईचे चॅनलचे जे व्हिडिओज आहेत ते तर एकदम छान आहेत. तर चला ताईचं चॅनल बघूया आणि सगळ्यांनी ताईला नक्की सपोर्ट करा. सबस्क्राईब डन करायला पैसे लागत नाहीत, फ्रीमध्ये आहे ते. तर चला. असं होतं ताईचं चॅनल. तर बघितलं ना तुम्ही, ताईंनी लाँग व्हिडिओजसुद्धा अपलोड केलेले आहेत आणि त्याच्यामध्ये त्यांनी फार काही चुका केली नाही, शूट एकदम छान केलेलं आहे. बहुतेक मला असं वाटतं त्यांनी रेसिपी बनवत असताना कोणीतरी त्यांचा व्हिडिओ शूट करत असावं. जर कोणीतरी त्यांचा व्हिडिओ शूट करत असावं ते तर चांगलीच गोष्ट आहे. मग अधूनमधून त्यांनी जसं रेसिपीचं थोडंसं आपण दाखवतो रेसिपी बनवताना, त्याच पद्धतीने त्यांनी स्वतः जरी थोडंसं त्यांना दाखवण्यात आलं तरी तेही जास्त चांगलं दिसेल व्हिडिओमध्ये. तर इतर जे कुकिंगशी रिलेटेड चॅनल आहेत त्यांचं व्हिडिओज त्यांनी बघू शकता. बाकी व्हिडिओज एकदम छान आहेत. बहुतेक त्या मेस चालवतात, भाज्या वगैरे सुद्धा एकदम छान बनवलेल्या आहेत त्यांनी आणि छान चॅनल आहे त्यांचं.
बघू शकता तुम्ही दुसरे व्हिडिओज वगैरे ताई. आणि दुसरी गोष्ट म्हणजे एक शॉर्ट्स व्हिडिओमध्ये जोही पदार्थ तुम्ही बनवलेला आहे, छान ट्रेंडिंग सॉंग्स लावायचे आहेत, जे व्हायरल गाणी आहेत ते लावायचे आहेत, हिंदी असो मराठी असो ते सॉंग्स लावायचे आहेत. आणि शॉर्ट्स व्हिडिओच्या खाली आपण रिलेटेड व्हिडिओ म्हणून लाँग व्हिडिओची लिंक देऊ शकतो, तर ते तुम्हाला द्यायची आहे, जेणेकरून शॉर्ट व्हिडिओ जास्त लोकांपर्यंत पोहोचतात आणि शॉर्ट व्हिडिओ बघत असताना ते तुमचा लाँग व्हिडिओसुद्धा बघू शकतात. तर तुम्ही एकाही शॉर्ट व्हिडिओमध्ये लिंक दिलेली नाही आहे मोठ्या व्हिडिओची, तर रिलेटेड व्हिडिओ म्हणून सेटिंग जेव्हा आपण एडिट करतो ना तेव्हा रिलेटेड व्हिडिओ म्हणून येतं, तिथं तुम्हाला टच करून लाँग व्हिडिओ ची लिंक तिथं द्यायची आहे. ती कशा प्रकारे द्यायची आहे त्यासंबंधीचे व्हिडिओ तुम्ही दुसरे बघू शकता, पण शॉर्ट व्हिडिओमध्ये लाँग व्हिडिओची लिंक अवश्य द्या, त्यामध्ये तुमच्या चॅनलला फायदाच होणार आहे. तर लाँग व्हिडिओद्वारेच तुम्ही चॅनलचं जे सबस्क्रायबर बेस आहे तो वाढवण्यासाठी प्रयत्न केले तर ते तुम्हाला जास्त बरं पडेल. हे बघा, आपल्याला काय वाटत असतं, शॉर्ट व्हिडिओ क्रिएट करून लवकर लवकर सबस्क्रायबर बेस मिळवायचा असं आपल्याला वाटत असतं. शॉर्ट्स व्हिडिओ बनवणे काय चुकीचे नाही आहे, पण शॉर्ट व्हिडिओमध्ये जास्त अर्निंग आपण नाही करू शकत. त्यामुळे ना शॉर्ट्स व्हिडिओचा उपयोग कशा प्रकारे करायचा, फक्त थोडं सबस्क्रायबर बेस वाढवण्यासाठी करायचा. बाकी लॉंग व्हिडिओ आणि लाईव्ह ह्याकडे आपल्याला दुर्लक्ष करायचं नाही आहे. त्या गोष्टी तुमच्या चॅनलसाठी फार महत्त्वाच्या आहेत. तर ताईचे बहुतेक मला असं वाटतं अडीचशेपर्यंत सबस्क्रायबर बेस आहे सध्या आता. तर ताईंनी मला असं वाटतं की लाईव्ह स्ट्रीमसुद्धा घेतली तर जास्त बरं पडेल. आणि त्यांचा पहिला जो व्हिडिओ आहे त्यामध्ये घरातली मंडळीसुद्धा दिसत आहेत थोडीफार, म्हणजे याचाच अर्थ घरच्यांचा त्यांना फार सपोर्ट आहे, हे खूप महत्त्वाचं आहे. कारण की बहुतांश वेळा आपल्याला घरच्यांकडूनच सपोर्ट मिळत नाही आणि त्यामुळे आपण ना थोडंसं खचल्यासारखं होतो. तर त्यांना तर छान सपोर्ट आहे त्यांच्या मिस्टरांचा वगैरे असं मला दिसून आलेलं आहे. तर छान आहे. मग मग मिस्टरांनी आणि तुम्ही दोघांनीही मिळून लाईव्ह स्ट्रीममध्ये जरी बोललात तरीही चालेल, तुमचं वॉच आवर्स कंप्लीट होईल ताई. त्यामुळे पाचशे सबस्क्रायबर्स आणि तीन हजार घंटे कंप्लीट जर केले ना तर चॅनल हाफ मॉनिटाईज होतं आणि राहिलेला जो उरलेला क्रायटेरिया आहे एक हजार घंटे पूर्ण करण्याचा आणि पाचशे घंटे पुन्हा पूर्ण करण्याचा, तो तुम्ही करू शकता. पहिलं तुमचं चॅनल हाफ मॉनिटाईज झालं ना तर खूप चांगलं होईल. त्यामुळे मला असं वाटतं की तुम्ही लॉंग व्हिडिओ टाकाच, दररोज एक लॉंग व्हिडिओ टाका, तो तुम्ही टाकत आहातच, त्याला छान असं थंबनेल लावा. तुम्ही काही चॅनलचे थंबनेल बघू शकता की त्यांनी कसे थंबनेल लावलेले आहे. मी एखादा स्क्रीनशॉट इथे देते तुम्हाला की कसं थंबनेल आपल्याला म्हणजे स्पष्ट दिसलं पाहिजे थंबनेल, अशा प्रकारे ते तुम्हाला शिकावं लागेल की कसं बनवायचं आहे तुम्हाला ते थंबनेल, तर ते तुम्ही बघू शकता. आणि लाईव्ह स्ट्रीम नक्की घ्या, पन्नास सबस्क्रायबर झाले कीच लाईव्ह स्ट्रीमचं ऑप्शन ओपन होतं. तर लॉंग व्हिडिओद्वारे तर तुमचं घंटे कंप्लीट होतीलच, त्याचद्वारे तुम्हाला मदत होईल ती लाईव्ह स्ट्रीमची. तर लाईव्ह स्ट्रीम घ्या, त्यामुळे सुद्धा तुमचं जे घंटे आहे चॅनलचं मॉनिटायझेशनसाठी कंप्लीट करण्याचे, तर ते कंप्लीट होतील. तर ताई, एक हजार सबस्क्रायबर आणि चार हजार घंट्याचा वॉच टाईम आपल्याला कंप्लीट करावा लागतो मॉनिटायझेशनसाठी, हे तर तुम्हाला माहीत असेलच, पण वाटते तितकं हे सोपं नाही आहे. त्यामुळे लाँग व्हिडिओ तर टाकाच तुम्ही, छान आहेत लाँग व्हिडिओ, आणि त्याचबरोबर लाईव्ह स्ट्रीमसुद्धा घेण्याचा प्रयत्न करा तुम्ही. हवं तर शॉर्ट व्हिडिओ जास्त टाकू नका, एक दोनच शॉर्ट व्हिडिओ टाका आणि त्यावरती लाँग व्हिडिओची लिंक द्या. पण एक लाँग व्हिडिओ आणि एक लाईव्ह तुम्हाला डेली घ्यायची आहे. लाईव्ह स्ट्रीम तुम्ही दिवसातून दोन तीन जरी घेतल्या तरी चालेल. एक लाँग व्हिडिओ क्रिएट करायचा, छान असं तुमचं घरी कोणतरी शूट करतं वाटते, त्यामुळे ते तुम्हाला इझी जाईल. आणि मेन म्हणजे ना, जेव्हा तुम्ही लाँग व्हिडिओ शूट करता तेव्हा तुम्ही बनवताना जो आवाज आहे तो आवाज तुम्ही म्यूट करा. जेव्हा एडिट करतो ना आपण व्हिडिओ, तेव्हा तो आवाज, ओरिजिनल आवाज आपल्याला बंद करायचा आहे आणि त्यामध्ये तुम्हाला व्हॉइस ओव्हर करायचा आहे. तर ते कसं करायचं तेही तुम्हाला शिकावं लागेल ताई, कारण की कसं भाजी बनवताना फोडणीचा आपला आवाज येतो एकदम, त्यामुळे थोडंसं डिस्टर्ब झाल्यासारखं वाटतं. तर ते एक चूक तुम्ही सुधरवा, थंबनेल छान बनवा आणि बाकी व्हिडिओज तुमचे छान आहे. बाकी तुम्हाला अजून काही अडचण आलीच तर मला नक्की सांगा. तर ताईचं चॅनल छान आहे, खानदेशी लँग्वेज आहे मध्ये आहे, तर नक्की ताईला तुम्ही सपोर्ट करा. धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.